हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसं काय दिसते जबरदस्त. चला मग बनवूया. सर्वात अगोदर हा बिर्याणीचा बासमती तांदूळ आहे, त्याला मी छानपैकी सत्तर ऐंशी टक्के शिजवून घेणार आहे. कढई तापून घेतली, त्यात तेल तूप टाकलं आहे, चक्रफूल, दालचिनी आणि तेजपान टाकलं आहे. मस्तपैकी हिरवी मिरची, कांदा हे सुद्धा टाकलं आहे. छानपैकी फिरवून घ्यायचं आहे. मस्त आपले मसाले जे आहेत ते सुद्धा तयार भाजताय आणि मिरची कांदा तो सुद्धा ब्राऊन होतोय. त्यासोबतच आपल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा आता यात मी ॲड करणार आहे. जसं का सिमला मिरची, बटाटो, फ्लावर गोबी, पत्ता गोबीसुद्धा मी यात ॲड केलेला आहे. आणि याच्यामध्ये जर सोयाबीन आणि पनीर असलं तर आणखीनच खूप भारी लागतं. आणि ह्या भाज्या मी थोड्याशा पाच मिनिट किंवा अर्धा मिनिटभर मी झा अर्धा मिनिटभर मी या भाज्या झाकून ठेवल्या होत्या की तसेच थोड्या स्मूथ झाल्या पाहिजे होत्या. आणि पत्तागोबी हा मी थोडासा उकळवून घेतला होता पाच मिनिटभर आणि त्याच पाण्यामध्ये मी गोबीसुद्धा टाकून ठेवला होता. गोबी मी उकळवून घेतलेला नाही आहे. आणि त्यासोबत मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली, तीसुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेली आहे. आणि यातच मी आता सुके मसालेसुद्धा ॲड करणार आहे. सुक्या मसाल्यामध्ये हळद आहे, हळद मी कमी वापरली. चटपट मसाला घेतला आहे, बिर्याणी मसाला घेतला आहे व्हेजवाला, तो छान तेल सुटेपर्यंत तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. आणि मी एक ते दोन टमॅटो मी असं छान मिक्सरला बारीक करून घेतला होता आणि एक टमॅटो मी असा लंबा लंबा चिरून घेतला होता आणि ते टाकूनसुद्धा मी परत एकदा झाकण ठेवलं, त्यालासुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं. आणि की जे तांदूळ होते मी बॉईल करून घेतले होते ते अर्धे ता थोडेसे अर्धे जरी म्हणले तरी चालेल, मी छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले आणि थोडंसं त्याच्यावर मीठ टाकलं. आणि पुन्हा जे तांदूळ उरलेले होते की सत्तर ऐंशी टक्के शिजवलेले ते पुन्हा मी त्या मसाल्याच्या तांदूळवर टाकले, पूर्ण छान पसरवले. थोडासा डेकोरेशनसाठी पत्तागोबी टाकला, छान झाकण ठेवलं. नंतर याला छान असं डेकोरेशन केलं, ऑरेंज कलर टाकला कलरसाठी, मस्तपैकी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकली. व्हेज आपली व्हेज बिर्याणी आपली तयार झाली. भरपूर अशी कोथिंबीर टाकली, मस्तपैकी आपला व्हेज पुलाव तयार झाला आहे. याच्यात मी सर्वात जास्त मिस केलं म्हणजे पनीर आणि सोयाबीनला. मस्तपैकी झक्कास अशी व्हेज बिर्याणी तयार झाली होती. या खायला आणि चॅनलला पुन्हा एकदा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.